मित्रांनो नमस्कार. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या भागात जाऊन तिथले काही वेगळे hotels असतील, युनिक hotel असतील, त्याची माहिती देत असतो. आज आपण अशा एका हॉटेलमध्ये आलेलो आहोत ज्या ठिकाणी तुम्हाला मटका मटण मिळतं आणि ही जी hotel आहे चिकूच्या बागेमध्ये आहे आणि हा जो परिसर आहे छत्रपती संभाजीनगर शहरापासून फक्त 11 किलोमीटर अंतरावर आहे. जे लिबर कंपनी आहे शेंद्रा MIDC, त्या चौकातून जर तुम्ही आलात तर या हॉटेलमध्ये तुम्हाला येता येतं. म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहराच्या अगदी जवळ असूनही तुम्ही इथे कुठेतरी बाहेर आलेला आहात असा भास होतो आणि इथे तुम्ही चिकूच्या बागेमध्ये बसून जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. विशेष म्हणजे इथे मटका मटण, म्हणजे जे पूर्वी तवलीतलं मटण ज्याला आपण म्हणतो, तवलीतल्या मटणाचा तुम्हाला इथे आस्वाद घेता येतो. इथे तुम्हाला फिशमध्ये सुद्धा वेगवेगळे पदार्थ मिळतात. चिकूच्या बागेमध्ये कसं वातावरण आहे आणि इथे तुम्ही काय काय इथे मागवलं पाहिजे हे आपण आता जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही जी मोठी मोठी झाडं आहेत, तर बघा तुम्ही, आपण शहरामध्ये आपल्याला एकतर कृत्रिम झाडं आपण त्या हॉटेलमध्ये बघतो, परंतु इथे नॅचरल पद्धतीने सगळं झाडं आहेत. तर असे जे hotel आहेत हे एकतर कुठेतरी मस्त लांबच्या धरणाच्या बाजूला किंवा जंगलाच्या बाजूला आणि मोठा खर्च करून उभारलेले दिसतात, परंतु हे आपल्या शहराजवळ आहे. मोठ्या मोठ्या शहरांमध्ये तुम्हाला कृत्रिम झाडं आणावी लागतात, तिथे लाईटिंग करावी लागते, परंतु इथे तसली कुठलीही गरज नाही. इथे लाईट आहे, इथे टेबल मांडून बसू शकता. चिकूच्या बागेमध्ये खरा आनंद तुम्हाला मिळणार आहे, कारण इथे फॅमिलीचं जर आलात, खेळणे आहेत, इथे मित्रांसोबत जर आलात मस्तपैकी मांडी घालून तिथे जेवण करू शकता. मित्रांनो हॉटेलचा हा मधला भाग आहे आणि या ठिकाणी सुद्धा अनेक जण बसून जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं दिसेल ते म्हणजे अजिंठा, वेरूळ आणि आपलं बीबी का मकबरा, देवगिरीचा किल्ला. मित्रांनो तुम्ही इथे जर आलात, हा परिसर तर तुम्हाला दाखवलेलाच आहे, परंतु इथे तुम्हाला काय आवडतं किंवा तुम्हाला इथे काय जेवायला पाहिजे, तर इथे मिळतं तुम्हाला खास मटका मटण. म्हणजे आपण पूर्वी ग्रामीण भागामध्ये जुन्या काळामध्ये मातीच्या भांड्यामध्ये मटण शिजवलं जायचं, त्याच्यामध्ये कालवण तयार केलं जायचं. तर तुम्हाला या ठिकाणी खास मटका मटणाचा आस्वाद घेता येतो, सोबत तुम्हाला भाकरीसुद्धा इथे खाता येतात. आणि तुम्ही जर रविवारी जर इथे आलात तर इथे खास कंदुरी मटण आपल्याला मिळतं. आपण बघतो की गावाकडे असं काही नवस फेडण्यासाठी कंदुरी केली जाते आणि ते जे जेवण आहे ते एक वेगळं त्याची चव असते, सर्व प्रकारचे मसाले आणि एका डेगीमध्ये ते शिजवलं जातं. तर इथे तुम्हाला खास कंदुरी मटणाचा आस्वाद दर रविवारी घेता येतो. तर आपण आता हा परिसर बघू शकता आणि समोरसुद्धा तुम्ही आता एक चिकूचा बाग जो आहे त्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला कसा फील येणार आहे हे तुम्हाला आता मी दाखवत आहे. एका व्यक्तीचं जेवण साधारण 300 ते 350 रुपयेमध्ये इथे होतं. याशिवाय जर तुम्हाला काही नॉनव्हेजचे जर काही पदार्थ खायचे नसतील तर व्हेजमध्ये सुद्धा तुम्ही शेवगा मसाला किंवा वेगवेगळे जे खाद्यपदार्थ आहेत त्याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. दुसरं याचं वैशिष्ट्य असं आहे की छत्रपती संभाजीनगर शहरातील जो सिडको चौक आहे, सिडको चौकापासून फक्त 11 किलोमीटरवर हे hotel आहे आणि लिबेर चौकातून तुम्ही डावीकडे जर वळालात तर ही hotel तुम्हाला दिसते. या हॉटेलचं वैशिष्ट्य असं आहे की या हॉटेलचा यापूर्वी कधीही कोणी प्रचार केलेला नाही, कारण या हॉटेलला प्रचार करण्याची गरज पडली नाही. जे जुने ग्राहक होते, जे जुने खवय्ये होते, तेच माउथ पब्लिसिटी ज्याला आपण म्हणतो, माउथ पब्लिसिटीनुसारच इथे जे लोक आहेत ते येतात, इथल्या जेवणाचा आस्वाद घेतात आणि आपल्यासोबतच पुढच्या वेळेस दुसऱ्या मित्रांना ते या ठिकाणी घेऊन येतात.
तर मित्रांनो, या हॉटेलचा सविस्तर पत्ता, मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. नॉनव्हेज जेवणासाठी तुम्ही इथे तवली मटण मागू शकता. याशिवाय तुम्ही चिकन मटन थाळी मागू शकता. व्हेजमध्ये सुद्धा इथे वेगवेगळे पदार्थ आहेत आणि 300-350 रुपयामध्ये एका व्यक्तीचं इथे फुल जेवण होतं. विशेष म्हणजे मित्रांनो, एवढ्या एवढ्या रकमेमध्ये शहरामध्ये जेवण होतं आणि तुम्ही फक्त जेवण करून लगेच निघून जाता, परंतु इथे तुम्ही पर्यटनाचा आनंद घेऊ शकता. म्हणजे आजच्या भाषेमध्ये जर कमर्शियल भाषेमध्ये जर आपण विचार केला तर याची वेगळी फीस आकारली जाते, परंतु इथे वेगळी फीस नसते, फक्त जेवणाचा खर्च घेतला जातो आणि तुम्ही इथे आपलं निसर्गाच्या सानिध्यात बसून तुमच्या कुटुंबाला एक चांगला आनंद देऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी एकदा या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. विशेष करून अशा चिकूच्या बागेत बसून तुम्ही जेवण करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या हॉटेलचा सविस्तर पत्ता, मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.